नमस्कार, मी सिद्धार्थ भडकुंबे, Janta sangharsh news चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे.
जय देव जय देव दत्ता अवधूता स्वामी अवधूता, आदंबलेला स्वामी आदंबलेला स्वामी, त्रिभुवन तुझी सत्ता, जय देव जय देव.
दत्तावतारी श्री स्वामी समर्थ महाराजांच्या एकशे सत्तेचाळीसाव्या पुण्यतिथीनिमित्त शहरातील पालखी मार्गावरून श्री स्वामी समर्थांचा पालखी सोहळा मिरवणूक मोठ्या उत्साहाने व भक्तिभावाने संपन्न झाला. तीर्थक्षेत्र अक्कलकोट येथील श्री वटवृक्ष स्वामी महाराज देवस्थानच्या वतीने सायंकाळी साडेपाच वाजता मंदिरातून पालखी मिरवणूक मोठ्या भक्तिभावाने व अपार श्रद्धेने प्रारंभ झाला. प्रारंभी देवस्थानचे पुरोहित मंदार महाराज पुजारी यांच्या हस्ते श्रींची आरती झाली. यानंतर श्री वटवृक्ष मंदिर समितीचे चेअरमन महेश इंगळे यांच्या अध्यक्षतेखाली प्रथमेश इंगळे यांच्या हस्ते पालखी पूजन होऊन प्रस्थान झाले. पालखी सोहळ्यामध्ये टाळ मृदुंगांचा गजर, सुश्राव्य बँड पथक व स्वामीनामाचा गजर, तसेच ढाकणे, चिकुर्डा, वडगाव, खामसवाडी, उदतपूर, तावशी, उस्मानाबाद, काटगाव आणि कवठा येथून आलेल्या वारकरी दिंड्या, ढोल पथक यामुळे पालखी सोहळा रंगला होता. याचबरोबर स्वामीनामाच्या जय जयकाराने सर्व आसमंत दुमदुमून गेला होता. संपूर्ण मंदिरात नयनरम्य असे आकर्षक फुलांची सजावट करण्यात आली होती. पालखी सोहळ्याच्या चौका चौकात भाविकांनी रांगोळी व गुलाबपुष्पांच्या उधळणासह स्वागत करून दर्शन घेतले. फतेहसिंह चौक, समर्थ चौक, सावरकर चौक, कारंजे चौक मार्गे समाधी मठाकडे पालखी सोहळ्याचे प्रस्थान झाले. समाधी मठात पालखीचे पूजन भजन होऊन कारंजा चौकामार्गे सुभाष गल्ली, भारत गल्ली, देशमुख गल्ली मार्गे वटवृक्ष मंदिरात पालखी विसावली. वटवृक्ष मंदिरात भजन, विडा, चौरी, आरती होऊन बिरा प्रसाद वाटपाने पालखी सोहळ्याची सांगता झाली. स्वामी पुण्यतिथी निमित्त श्रीमंत मालोजीराजे भोसले राजेसाहेब व कुटुंबीय, आमदार सचिनदादा कल्याण शेट्टी, माजी आमदार सिद्धाराम म्हेत्रे, तहसीलदार विनायक मगर, पोलीस निरीक्षक राजेंद्र टाकणे, श्री स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळाचे प्रमुख कार्यकारी विश्वस्त अमोलराजे भोसले, बसलिंगप्पा खेडगी, मिलन कल्याण शेट्टी, महेश हुंडळे आदी मान्यवरांनी श्रीचे दर्शन घेतले. तसेच पुण्यतिथीनिमित्त महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातून भाविक भक्त अक्कलकोट नगरीत दाखल झाले होते. यावेळी देवस्थानचे सचिव आत्माराम घाटगे, विश्वस्त महेश गोगी, उज्ज्वलाताई सरदेशमुख, संपतराव शिंदे, प्रथमेश इंगळे, दयानंद हिरेमठ, प्रसन्न हत्ते, नागनाथ जेवरे, प्रमोद हिंडोळे, अमर पाटील, डॉक्टर मनोहर मोरे, रामचंद्र समाणे, शिवानंद स्वामी, प्रदीप हिंडोळे, राजेंद्र हत्ते, चंद्रकांत सोनटक्के, दीपक जरीपटके, शिवशरण अचलेरे, अविनाश क्षीरसागर, सागर गोंडाळ, संजय पाठक, गिरीश पवार, शशिकांत लिंबीतोटे, अपर्णा राशीनकर, ज्योती जरीपटके, सुवर्णा जाधव, मंगेश फडतरे, कौशल्या जाजू, निंगुता हिंडोळे इत्यादीसह देवस्थानचे कर्मचारी व सेवेकरी उपस्थित होते.
अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी Janta sangharsh news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.